सभागृहाकरता ओपन फॉर सजेशन आहे. याच्यामध्ये आणखीन तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टी करा की ज्यामुळे धोरण सुलभ होईल, नाही ते आपण नानाभाऊ पाहू ना काय करायचं ते. तुम्हाला तिकडे जावं लागणार आहे नानाभाऊ, तुमची जागा तिकडे ठरलेली आहे सगळ्यांची, तुम्ही चिंता करू नका. लोकसभेच्या निवडणुकीमुळे लोकसभेच्या निवडणुकीत हे अपघाताने मिळालं पाहिजे आपल्याला, हा काही जन्माचा आजार आहे तो काही तो मिळाला नाहीये. आणि तुम्हाला माहिती आहे तुम्हाला निव-, कसे काही निवडणुका जिंकलेल्या आहेत, मी सांगण्याची गरज नाही. म्हणून तुम-, याचा अर्थ
नाही नाही भास्करराव बसा, चला बसा, विषयावर या, बसा बसा विषयावर या.
अध्यक्ष महोदय, म्हणजे मला वाटतं समोरची मंडळी जास्त उतावळी झालेली आहेत, तर त्यांना माझे, त्यांना माझे एवढं सांगणं आहे की उतावळ्या पाण्याला फार खळकाट असतो, ख-, ख-, त्याच्यात फार उतावळपणा दाखवू नका. तुम्हाला तिकडे जायच्या शुभेच्छा आम्हाला, तुम्ही चिंता करू नका. राज्य सरकार हे जनतेच्या मनातलं आहे, जनतेच्या भावनेचा आदर करत काम करत अध्यक्ष महोदय. या धोरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा जनतेच्या भावनेचा आदर करत आवश्यक ते अध्यक्ष महोदय जर आवश्यकता भासली तर निश्चितपणे आपण सुधारणा करू.
एक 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 चला.